नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ अनेक वेळा बऱ्याच सेवा करूनही आपले प्रश्न सुटत नाहीत त्याचप्रमाणे ज्यांना स्वामींची नित्यसेवा करणे शक्य नाही ज्यांना पारायण करता येत नाही ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा सर्वांनी स्वामींची एक अत्यंत साधी सोपी पण तितकीच प्रभावी सेवा करावी ही सेवा बिनखर्चिक आहे आणि आपल्याला ही सेवा फक्त स्वामींसमोर बसून करायची आहे तर ही सेवा आहे उदबत्ती सेवा यामध्ये आपल्याला फक्त दोन उदबत्तींची गरज आहे जर तुम्हाला तुमची एखादी मनोकामना पूर्ण करायची असेल एखादे अडलेले काम मार्गी लावायचे असेल किंवा जर तुमच्यावर एखादे मोठे संकट आलेले आहे किंवा फक्त स्वामींची सेवा म्हणूनसुद्धा तुम्ही ही उदबत्ती सेवा करू शकता आता ही सेवा कशी करावी तर ही सेवा कोणीही स्त्री पुरुष मुलंमुली करू शकतात तुम्ही विनासंकल्प किंवा संकल्पयुक्त सेवा करू शकता तुमचे एखादे अडलेले काम मार्गी लावण्यासाठी एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवाच करावी ही सेवा आपल्याला स्वामींसमोर देवघरासमोर बसूनच करायची आहे सेवा करण्याची शक्यतो एकच वेळ ठरवून घ्यावी तुम्ही सकाळी संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून कधीही ही सेवा करू शकता सकाळी आपली देवपूजा झाल्यावर किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवून दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही ही सेवा करू शकता उदबत्ती सेवेमध्ये आपल्याला स्वामींसमोर आसन घेऊन बसायचे आहे यानंतर आपल्याला दोन उदबत्ती लावून घ्यायच्या आहेत उत्पत्ती सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे घाईघाईमध्ये हा जप करू नये डोळे मिटून शांतपणाने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपल्याला जप करायचा आहे स्वामींची किंवा इतर कोणतीही सेवा करताना नेहमी आसन घेऊन बसावे कारण आपण जर बिना आसन जमिनीवर बसून सेवा केली तर ती सेवा भूमिमातेला दान होते असे म्हणतात त्यामुळे आपल्याला त्या सेवेचा कोणताही फायदा होत नाही म्हणून कोणतीही सेवा करताना नेहमी आसन घेऊनच बसावे सेवा सुरू करण्यापूर्वी आणि सेवा झाल्यानंतर आसनालाही नमस्कार करावा महाराजांचा जप सुरू करण्यापूर्वी दीर्घ श्वास घ्यावा मन शांत करावे जप घाईघाईमध्ये न करता किंवा मनातल्या मनातही न करता स्वतःला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये करावा जप करत असताना जर आपले मन भरकटत असेल आणि मनामध्ये विचार येत असेल तर आपण स्वामी कसे दिसतात याचा विचार करावा आपण जो काही जप करत आहोत तर आपल्या आवाजावर आपले लक्ष केंद्रित करावे याने तुमचे मन एकाग्र होण्यास मदत होईल अशा साध्या सोप्या पद्धतीने उदबत्ती लावल्यापासून ते संपेपर्यंत आपल्यालाही उद्बत्ती सेवा करायची आहे जप करत असताना कोणतीही जपमाळ घेण्याची गरज नाही फक्त डोळे मिटून शांतचित्ताने महाराजांचा जप करावा जर तुम्हाला उद्बत्ती सेवेचा संकल्प करायचा असेल तर तुम्ही अकरा एकवीस दिवस किंवा एकेचाळीस दिवस या सेवेचा संकल्प करू शकता या सेवेला कोणतेही कडक नियम नाहीत किंवा याचे उद्यापन करण्याचीही गरज नाही मासिक धर्म सुतक विटाळ यामध्ये ही सेवा करू नका किंवा मा मांसार खाऊन ही सेवा करू नका महाराजांवर संपूर्ण विश्वास ठेवून अत्यंत श्रद्धेने ही उदबत्ती सेवा करावी उदबत्ती सेवा करताना जी काही रक्षा रोजच्या रोज जमा होते ती निर्माल्यामध्ये विसर्जित न करता एखाद्या डबीमध्ये भरून ठेवावी ही विभूती अभिमंत्रित झालेली असे त्यामुळे ही विभूती रोजच्या रोज तुम्ही स्वतःच्या कपाळी लावावी आणि तुमच्या घरातील इतर सदस्यांनाही त्यांच्या कपाळी लावण्यास यावी या प्रभावशाली सेवेचा आपण एक अनुभव ऐकूया महाराजांचा सत्संग सोहळा अनेक वेळा आयोजित केला जातो असेच एकदा हैदराबाद इथे हा सत्संग सोहळा होता तिथे एक आजोबा अत्यंत चिंताग्रस्त होऊन आले होते त्यांचा नातू हरवला होता त्या आजोबांनी आपली अडचण तेथील एका स्वामी सेवे करायला सांगितली तो सेवेकरी आजोबांना घेऊन गुरुमाऊलींकडे आला आजोबा खूप मोठ्या संकटामध्ये होते ते गुरुमाऊलींना म्हणाले की गेल्या तीन दिवसांपासून माझा नातू समुद्रकिनारी खेळत असताना अचानक हरवलेला आहे आणि त्याचा कित्येक ठिकाणी शोध घेऊनसुद्धा तो मला सापडलेला नाही त्याच्याशिवाय माझे या जगामध्ये कोणी नाही तोच एक मला आधार आहे तर मी आता काय करावे तेव्हा गुरुमाऊलींनी त्यांना ही उदबत्ती सेवा एकेचाळीस दिवस करण्यास सांगितली आणि सोबत सत्संगाचे जे काही परिपत्रक होते पॅम्पलेट्स होते ते सुद्धा घरोघरी वाटण्यास सांगितले आजोबांनी मनापासून ती सेवा केली आणि सोबत त्या परिपत्रकाचे वाटपही केले एकेचाळीस दिवस पूर्ण झाले पण नातू अजून काही भेटला नाही आजोबा चिंता करत करतच विचार करत करत झोपी गेले मध्यरात्री त्यांच्या घराचा दरवाजा कोणीतरी वाजवला दरवाजा उघडताच त्यांचा नातू समोर उभा होता त्याला त्यांनी जवळ घेतले मायेने विचारपूस केली इतके दिवस कुठे होतास काय खाल्लेस कसं आहेस असे विचारले आजोबांना गुरुमाऊलींनी जी परिपत्रके वाटण्यास सांगितलेली होती त्यातील सत्संगाचे एक परिपत्रक त्यांच्या घरीही होते त्यावर स्वामींचा फोटो होता तो फोटो बघून नातू म्हणाला की आजोबा मी इतक्या दिवसांपासून या आजोबांबरोबर होतो तेव्हा आजोबांना कळले की आपल्या नातवाला घरी आणून सोडणारे दुसरे तिसरे कोणी नसून खुद स्वामीच आहेत मनोमन त्यांनी स्वामींचे खूप आभार मानले पुढे एका सत्संग सोहळ्यामध्ये त्यांनी हा आपला अनुभव इतरांना सांगून उत्बत्ती सेवेचे से आणि स्वामीनाम जपाचे महत्त्वही सांगितले यावरून असे लक्षात येते की अशक्यही शक्य करणारे हे स्वामीच आहेत स्वामींच्या नामामध्ये प्रचंड ताकद आहे जो स्वामींचा जप करतो त्याला स्वामी जपतात त्याचे रक्षण करतात त्याच्या अडचणी दूर करतात त्यामुळे ज्या कोणालाही अनेक सेवा करूनही काही प्रचिती येत नसेल तर अशांनी ही उत्पत्ती सेवा नक्की करावी स्वामी आपल्याला शंभर टक्के मदत करतातच फक्त सेवा करताना कोणत्याही शंका कुशंका मनामध्ये आणू नयेत आपण मात्र स्वामींची सेवा मनापासून करत राहावी आणि आपला भार स्वामींवर सोपवावा स्वामी नक्कीच आपल्याला त्यातून मार्ग काढून देतात तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा या सेवेबद्दल तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ